Welcome to Rashmi's Rasoi. आपण नेहमीच गोडं वरण किंवा तिखट वरण खात असतो, पण आज हेल्दी असं मी तुम्हाला दाल पालकची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. दाल पालक बनवण्यासाठी आपण वाटीभरी मुगाची डाळ घेतली, एक जुडी पालकची यूज करणार आहोत. नंतर फोडणीसाठी आपण हे तेल घेतले, दोन चमचे तेल वापरणार आहोत. अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हा घरचा आगरी कोळी मसाला आहे. नंतर पाव चमचा धणा पावडर, पाव चमचा जिरा पावडर एव्हरेस्टचेच मी यूज करणार आहे. नंतर आपण फोडणीसाठी एक टोमॅटो घेतलाय बारीक चिरून, हिरवी मिरची एक ते दोन, आलं लसूण क्रश एक टेबलस्पून, कढीपत्त्याची पानं, एक छोटा कांदा बारीक चिरून घेतलाय आणि चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत. लवकर शिजण्यासाठी ही बघा मुगाची डाळ मी अर्ध्या तासासाठी गरम पाण्यात भिजत ठेवलेली, म्हणजे लवकर शिजेल. आणि हे पालक मी स्वच्छ धुवून घेतलेत, आता बारीक चिरून घेते. हे बघा पालक पण कापून घेतले, डाळ पण स्वच्छ धुवून घेतली आहे. आता आपण कुकरला ही डाळ आणि पालक एकत्र काढून घेऊया. आणि पालकचं प्रमाण तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. मी एक कप डाळ असेल तर दोन कप पालक म्हणजे चिरलेला पालक हे प्रमाण घेतलेलं आहे. अगदी थोडीशी हळद ॲड ॲड करणार आहोत आपण आणि अर्धा चमचा एवढं तेल, म्हणजे हे ओतू जाये नाही म्हणून. आता ह्याला तीन ते चार शिट्ट्या काढून घेणार आहोत. चार शिट्ट्या काढून झाल्यात. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि आपण कुकर गार करून घेऊया. कुकरची शिट्टी गार झाली आहे, झाकण काढून बघूया आपण. हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल का डाळ आणि पालक अगदी व्यवस्थित शिजली आहे. आता ही मी एका बोलमध्ये काढून घेते आणि याला छानसा आता तडका देणार आहोत. फोडणीसाठी गॅसवर आपण ही कढई ठेवली, ह्यात आपण अगदी दोन चमचे एवढंच तेल घेणार आहोत. तेल गरम झालंय, ह्यात आपण अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, नंतर ही कढीपत्त्याची पानं फोडणीला घालतोय. दोन हिरव्या मिरच्या, तुम्ही सुकी लाल मिरची घातली तरी चालेल. राई, जिरा आणि कढीपत्ता आता तडतडलाय. आता हे मी आलं लसूण क्रश ॲड करते. थोडं तेलावर आपण परतून घ्यायचे आलं लसूण क्रश.
नॉर्मली क्रशच यूज करा, पेस्ट यूज करू नका, क्रशनी खूप छान टेस्ट येते. नाहीतर आलं बारीक कापून आणि लसूण चेचून टाकलात तरी चालेल. आता आपण बारीक चिरलेला एक छोटा कांदा ॲड करूया. कांदा छान शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा छान आपला मऊ पडलाय आणि अगदी व्यवस्थित शिजलाय तो. आता यात अगदी थोडीशीच हळद घालणार आहोत, कारण का डाळ शिजवताना आपण हळद ॲड केलेली. हा घरचाच आगरी कोळी मसाला मी अर्धा चमचा यूज करते. हा नसेल तर लाल मिरची पावडर आणि अगदी पाव चमचा गरम मसाला यूज करू शकता. ही एव्हरेस्टची धना पावडर आहे, ही अर्धा चमचा वापरणार आहोत. गावी आलोय त्यामुळे आपण घरचे मसाले सगळेच आणले नव्हते, फक्त घरचा आगरी कोळी मसाला आणि हळद होता. हे एव्हरेस्टचा जिरा पावडर आहे. आता हे सर्व मसाले आपण व्यवस्थित तेलावर मिक्स करून घेऊया. मसाले तेलावर छान शिजवून झालेत. आता हा बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करूया. हा पण गॅसची फ्लेम लो ठेवून आपण ह्याला व्यवस्थित मसाल्यांमध्ये मिक्स करून घेणार आहोत. टोमॅटो मसाल्यांमध्ये छान मिक्स करून झालाय. गॅसची फ्लेम मी आता हाय केली आहे आणि ही शिजवलेली डाल पालक आपण ॲड करूया. ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं घट्ट आहे म्हणून मी अर्धा ग्लास एवढं पाणी ॲड करते ह्यात. हे बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर असा आलाय ह्याला. आता ह्यात आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत आणि ह्याला आता छानशी उकळी काढून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मी आता हाय करून झाकण देते. दोन मिनटं झालेत, झाकण काढून बघूया. हे बघा, बघूनच तुम्हाला कळते डाळीला छान उकळी आली आहे. आता ह्या स्टेजला गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि ही डाळ आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. सुंदर अशी धाबा स्टाईल आपली दाल पालक तयार झाली आहे. ही दाल पालक तुम्ही चपाती, रोटी, फुलके किंवा पराठ्यांसोबत देखील खाऊ शकता आणि जिरा राईस किंवा आपला प्लेन राईस बरोबर तर खूप ऑसम टेस्ट येते ह्याची. तुम्हाला पण जर मी बनवलेली ही दाल पालकची रेसिपी आवडली असेल तर कधीतरी एक चेंज म्हणून तुम्ही पण ही दाल पालक घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही दाल पालक कशी झाली आहे ती. जर तुम्हाला माझे असेच वेगवेगळे व्हिडिओज बघायचे असतील तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.